भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
संविधान शिल्पाची विटंबना, नायगावात भीमसैनिकांचे निदर्शने. परभणी येथे एका माथेफिरूने संविधान शिल्पाचे अवमान केल्याने नायगाव येथे भीमसैनिकांनी व संविधानप्रेमींनी निदर्शने केली व संविधान शिल्पाची तोडफोड करणाऱ्या नराधमास कठोर शिक्षेची मागणी केली आहे. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळासमोरील संविधान स्तंभाची तोडफोड करीत विटंबना करणाऱ्यांना नराधमास कठोर शिक्षा देण्यात यावी, याकरिता दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नायगाव येथील तहसीलदारांना संविधान प्रेमी फुले शाहू आंबेडकर युवा मंचच्या वतीने व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी आठवले मित्रपरिवाराच्या वतीने निवेदन देऊन जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी डॉक्टर शिवाजी कागडे, ज्येष्ठ पत्रकार संभाजी वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते तोडे पाटील आंतरगावकर, गंगाधर कोतेवार, अविनाश गायकवाड, धम्मदीप भद्रे कांडाडकर, राजेंद्र रेड्डी, अमोल गायकवाड, नितीन रोडे आदी संविधानप्रेमी व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, संपादक सतीश वाघमारे, नांदेड.